तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, सर्वांना आतुरता होती की बकासूरच्या आपल्या गुलालातली ती आज पूर्ण झालेली आहे. तर मित्रांनो, बकासूर आणि एक टॉपचा पैरा जो आपल्याला आज बघायला मिळाला, अखंड अखंड महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रातल्या मधल्या बकासूर प्रेमींनी मन जिंकलं, बकासूर प्रेमींचं मन जिंकलं आज बकासूरनी. तर मित्रांनो, सगळ्यांना वाटत होतं की नक्कीच बकासूर पायऱ्यामध्येच कमी पडत होता. तर आज टॉपचा पायरा केला मोहित शेट यांनी चिक्याबर, हिंदी केसरी चिक्याबर आज गाडी पळावली. सेमीत जरा गाडी ती दुसरी गाडी ते तासात गेली, तिथे जरा गाडीचा ॲक्सिडेंट झाला. पुढे जाऊन बघितलं तर बबलू चाचा पडले आणि चिक्या पण पडला. तर कसली त्यांना काही दुखापत नाही झाली आणि त्या त्याच जोशाने त्यांनी फायनलचा फेरा देखील पळला. अतिशय काटाकीर अशी लढत झाली, पण सुट्टा निकाल घेतला वाघाने. खतरनाक कमबॅक केला आहे बरं का. तर नक्कीच आता इथून पुढच्या मैदानात टॉपच्याच पायऱ्यात आपल्याला बकासूर बघायला मिळाला पाहिजे. हे सगळ्यांना सगळ्यांना काय वाटतंय बकासूरबद्दल की टॉपच्या टॉपच्या पायऱ्यातच बकासूर पळावा का नाही, हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर अशा तऱ्हेने बकासूरचा कमबॅक झालेला आहे मित्रांनो. तर बघूयात आता बकासूर नक्की कोणत्या मैदानात येईल आणि कोणत्या पायऱ्यासोबत असणार आहे, हे आपण पुढल्या व्हिडिओमध्ये टाकणार आहोत. धन्यवाद.